स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, वनरक्षक भरतीमध्ये सुधीर मुनगंटीवार साहेबांनी काय माहिती दिलेली आहे ग्राउंड संदर्भात, तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, मैदानी चाचणी तुमचं जे फिजिकल आहे त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती आलेली आहे. तर पुढे बघणार आहोत आपण. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा पुढे मित्रांनो, तुमचं फिजिकलचं सांगतो मी तुम्हाला आता. बघा तुम्हाला माहितीच आहे बघा, जे 45% बघा म्हणजे 45% जे विद्यार्थी पेपरला मार्क्स आहेत ते फिजिकलला बसतील, म्हणजे 54 गुणवाले. ठीक आहे, ते 54 गुणवाले जे सर्व विद्यार्थी आहेत ते फिजिकलसाठी पात्र आहेत. बघा फिजिकलसाठी तुम्हाला आता उंची बघा इथं पुरुष दिलेली आहे उंची, पुरुषांसाठी बघा 163, महिलांसाठी बघा 150, छाती न फुगवता 79, फुगवता 84 म्हणजे 5 सेंटीमीटर. बघा मित्रांनो, इथं फुगवून पण दिलेले आहे, सर्व इथं दिलेले आहे. ठीक आहे, आणि तुमचं जे डोळ्याचं आहे दूरदृष्टीचा दोष वगैरे जे आहे ते इथं अधिक चांगला डोळा, सुधारित दृष्टी किंवा वाईट डोळा असं त्यांनी इथं माहिती दिलेली आहे. ठीक आहे, सुधारित दृष्टी प्रत्येक डोळ्याचं संपूर्ण दृष्टीपटल असणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो बघा, आणि काही विद्यार्थ्यांना आता ग्राउंडची भीती वाटते की 5 किलोमीटर धावायचं आहे 17 मिनिटामध्ये. तर भरपूर विद्यार्थ्यांना फिजिकलचं टेन्शन आहे की 17 मिनिटामध्ये कसं काय 5 किलोमीटर धावाईल. ठीक आहे, तर मित्रांनो तुमची जी प्रॅक्टिस आहे ती प्रॅक्टिस तुम्ही रेग्युलर चालू ठेवा. प्रॅक्टिसशिवाय तुमचं काहीच होऊ शकत नाही मित्रांनो. ठीक आहे, जी तुमची मेहनत आहे, जी प्रॅक्टिस आहे ती डेली चालू ठेवा, डेली, तरच तुम्ही 5 किलोमीटर 17 मिनिटामध्ये 15 मिनिटामध्ये मारू शकता मित्रांनो. ठीक आहे, 15 मिनिटामध्ये 17 मिनिटामध्ये 17 मिनिटामध्ये तुम्हाला पूर्ण 80 गुण आहेत मित्रांनो. ठीक आहे, 80 गुण तुम्हाला भेटणार आहे. आणि इकडचे तुमचे, ठीक आहे, इकडचे 54 55 गुण, तर तुमचं सिलेक्शन नक्की होणार आहे मित्रांनो. त्यामुळे बघा यामध्ये बघा मायनस पद्धत नसल्यामुळे विद्यार्थ्यांना खूप फायदा होणार आहे आणि त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त आता फिजिकलला ताकद लावा मित्रांनो. बघा फिजिकल, तुमचं जे फिजिकल आहे तोच तुमचा मेन पॉईंट आहे. आता जर तुम्ही फिजिकलला पूर्ण ताकद लावून दिली आणि तुम्हाला इकडे समजून या कोणाला 80 आहे, कोणाला 70 आहे, कोणाला 60 आहे, ठीक आहे, कोणाला 82 आहे, कोणाला 70, कोणाला 75 असे गुण आहेत, तर ते विद्यार्थी सिलेक्शन होऊ शकता मित्रांनो. बघा सिलेक्शन होऊ शकतं, त्यामुळे जास्तीत जास्त फिजिकलला जोर लावून टाका. आता फिजिकल तुमचं नक्कीच होणार आहे. त्या संदर्भात मी तुम्हाला नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.